नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेतील काही पात्र महिलांना अजूनही जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही. याचं नेमकं कारण काय, कशामुळे हप्ता आला नाही, ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असतात. जून महिन्याचा 12वा हप्ता शासनाने जाहीर केला असून बहुसंख्य लाभार्थी महिलांच्या खात्यात तो जमा झाला आहे. परंतु काही महिलांना अद्यापही जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे. त्यामुळे त्यांच्या मनात चिंता वाढली आहे. जून महिन्याचा हप्ता न मिळाल्यामागे 7 प्रमुख कारणे आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पहिलं कारण म्हणजे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. उत्पन्नाची मर्यादा ओलांडल्यामुळे अनेक महिलांना हप्ता मिळाला नाही आहे. दुसरं कारण म्हणजे कुटुंबातील सदस्य आयकर भरणारे. ज्या कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरतो ते कुटुंब या योजनेसाठी अपात्र ठरते. करदात्या कुटुंबियांना शासनाच्या या योजनेचा लाभ मिळत नाही. तिसरं कारण म्हणजे सरकारी नोकरीत असलेले कुटुंब सदस्य. कुटुंबातील सदस्य राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा कोणत्याही उपमंडळात कार्यरत असल्यास त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाही. चौथं कारण म्हणजे इतर योजनेतून 1500पेक्षा जास्त मासिक मानधन. जर संबंधित महिलांना शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून दर महिन्याला 1500पेक्षा जास्त मासिक मानधन मिळत असेल तर त्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. दुहेरी लाभ टाळण्यासाठी हा निष्कर्ष लावण्यात आला आहे. पाचवं कारण म्हणजे आमदार खासदार असलेले कुटुंब सदस्य. सदर महिलांच्या कुटुंबातील सदस्य सध्याचे किंवा माजी आमदार किंवा खासदार असल्यास त्यांना या योजनेचा लाभ दिला जात नाही. सहावं कारण म्हणजे बोर्ड, कॉर्पोरेशन, मंडळाचे सदस्य. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही बोर्ड, कॉर्पोरेशन, महामंडळ किंवा उपमंडळाचे सदस्य आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळत नाही. सातवं कारण म्हणजे चारचाकी वाहने कुटुंबियांच्या नावावर असणे. ट्रॅक्टर वगळता ज्या कुटुंबियांच्या नावावरती चारचाकी वाहने आहेत, उदाहरण कार, जीप आहेत, त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतात. हे उत्पन्न आणि आर्थिक सक्षमता दर्शवते. वरील कारणामुळे अनेक पात्र महिलांनाही त्यांचा हप्ता मिळाला नसावा. ज्या महिलांना अजूनही हप्ता मिळालेला नाही त्यांनी आपल्या पात्रतेची एकदा पुन्हा पडताळणी करावी आणि वरील निष्कर्षामध्ये बसत नसल्यास तुम्ही तुमच्या स्थानिक महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधू शकता.